हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. तर आज बनवते इथं मी कोल्ड कॉफी. तर आपल्याला तर माहिती आहे रेस्टॉरंटमध्येच मिळते कोल्ड कॉफी. तर म्हटलं चला आज आपण घरी बनवून बघूया कशी होते ती. तर सुरुवातीला आपल्याला एक काचेचा डब्बा घ्यायचा आहे, प्लास्टिकचा पण चालेल पण शक्यतो काचेचा घ्यावा. आता त्याच्यामध्ये किती कॉफी बनवायची आहे त्यानुसार त्या भांड्यामध्ये आपल्याला कॉफी टाकून घ्यायची. तर मी इथं 2 चमचे कॉफी टाकून घेतलेली आहे. कॉफी कोणतीही टाका, काहीच हरकत नाहीये. त्याच्यामध्ये आवडीनुसार साखर टाकून घ्यायची. साखर आपल्याला आत्ताच टाकून घ्यायची, पुन्हा टाकायची गरज पडली नाही पाहिजे, त्यानुसारच आत्ताच टाकायची. आता हे झाल्याच्या नंतर या स्टेजला आपल्याला याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथं साधारण 2 चमचे गरम पाणी याच्यात टाकून घेतलेलं आहे. तुम्ही मोजून चमच्याने सुद्धा टाकू शकता. मी असंच ओतून घेतलं, 2-2.5 चमचे टाकलं होतं. आता हे असं हलवून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं तरी आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे असा डब्बा. हे हलवण्यामुळे काय होतं, ही क्रीम सारखी अशी स्लरी तयार होते, असं क्रीम तयार होते. याची क्रीम बनेपर्यंत आपल्याला असं हे हलवत राहायचं आहे. साधारण 5 मिनिटं तरी लागतातच हे असं मिक्स होण्यासाठी किंवा ते बनण्यासाठी, पूर्ण स्टेक्चर येण्यासाठी. तर क्रीमी स्टेक्चर येईपर्यंत आपल्याला ही स्टेप करायची आहे. तर मला साधारण 5 मिनिटं लागली. आता पाहू शकता हळूहळू ह्याचा कलर चेंज होतोय. अगोदरचा कलर हा चॉकलेटी होता, आता पांढऱ्यासारखा कलर होतोय. तर ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. आता पाहू शकता बऱ्यापैकी झालेलं आहे. एक 5 मिनिटं होऊन गेली. माझा हात दुखायला लागला हे करताना. तेवढा वेळ ते करावंच लागतं ॲक्च्युली असं बघायला गेलं तर, त्याच्याशिवाय ती क्रीम अशी बनणारच नाही. आता तुम्ही पाहू शकता बघा हे असं क्रीम सारखं तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला थोडंसं टाकून घ्यायचं आहे आपल्या ग्लासामध्ये. हे पाहू शकता मी थोडंसं टाकून घेतलं. याच्यानंतर आपल्याला थंड दूध टाकायचं आहे. किती कॉफी बनवायची आहे त्यानुसार आपल्याला इथं थंड दुधाचा वापर करायचा आहे. आता पाहू शकता मी अर्धा ग्लास इथं दूध ओतून घेतलेलं आहे. आता पुन्हा जी काय राहिलेली होती ना, जी आपल्याला जी कोल्ड कॉफी आपण बनवून घेतली ती टाकून घेतली. आता पुन्हा ती म्हणाली की मला अजून दूध पाहिजे, म्हणून मी अजून दूध इथं वापरलेलं आहे. आणि परत एकदा जी काय राहिलेली होती ती क्रीम ती सगळीच टाकून घेतली. आणि अशा पद्धतीने आपली ही कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. अगदी कॅफेमध्ये मिळते त्याच पद्धतीची आहे. नक्की करून बघा. साधी सोपी रेसिपी आहे, जास्त झंझटसुद्धा नाही आहे. तर खरंच इथं हार्ट वगैरे असं बनवतात. आपण जर रेस्टॉरंटमध्ये किंवा कॅफेमध्ये गेलो तर कॉफीवरती हार्ट असं बनवतात. तर आपल्याला काय तेवढं काही येणार नाही, आपल्याला साधं सिंपल असं याच पद्धतीने मी बनवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच सांगा. रेसिपी जर का आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.